श्री स्वामी समर्थ. Devaki Marathi Gruhiniमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. शनिवार चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस माघ पौर्णिमा आहे. या पौर्णिमेला काही खास योग संयोग घडत आहेत. या दिवशी कोणत्या गोष्टी केल्याने सुख समृद्धी व धनसंपत्तीचा लाभ होईल जाणून घ्या. माघ महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला माघी पौर्णिमा असं म्हणतात. या दिवसाचे धार्मिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून विशेष महत्त्व आहे. माघ पौर्णिमेच्या दिवशी स्नान, दान आणि जप विशेष फलदायी मानले जाते. माघ महिन्यातील हे स्नान पौष पौर महिन्याच्या पौर्णिमेपासून सुरू होते आणि माघ पौर्णिमेला समाप्त होते. या दिवशी पवित्र नदीत स्नान करणे पुण्यकारक मानले जाते. या दिवशी नदीत स्नान करणाऱ्यांना सुख, सौभाग्य, धन, संतान आणि मोक्ष प्राप्त होतो. यावेळी माघ पौर्णिमा शनिवार चोवीस फेब्रुवारी रोजी साजरी होणार आहे. या माघ पौर्णिमेला अनेक आश्चर्यकारक योगायोग घडत आहेत. या दिवशी काही गोष्टी करून लाभ होऊ शकतो. या दिवशी चंद्र स्वतःच्या कर्क राशीत असेल. या दिवशी चंद्राची पूजा केल्याने सुख समृद्धी लाभेल. माघ पौर्णिमेच्या दिवशी आश्लेषा नक्षत्र असते, ज्यावर बुध ग्रहाचे राज्य असते. माघ पौर्णिमेला रवी योग सकाळी सहा वाजून त्रेपन्न मिनिटांपासून ते सात वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत आहे. आयुष्मान साध्य, रविपुष्य आणि सर्वार्थसिद्धी योग यांचा संयोगही या दिवशी होत आहे. एका दिवसात अनेक योगायोग जुळणे खूप शुभ मानले जाते. या शुभ काळात लक्ष्मीची पूजा आणि उपासना केल्याने आर्थिक स्थिती मजबूत होते. माघ पौर्णिमेच्या दिवशी व्रत करा आणि संध्याकाळी चंद्राची पूजा करा. पाण्यामध्ये पांढरे फूल आणि पांढरे चंदन टाकून चंद्राला अर्पण करा. यावेळी तुम्ही चंद्र बीज मंत्राचा जप करू शकता. चंद्राच्या शुभ प्रभावामुळे तुमच्या जीवनात सुख समृद्धी येईल. माघ पौर्णिमेच्या दिवशी सूर्यास्तानंतर लक्ष्मीची पूजा करा. त्याला बताशा, लोणी, दूध आणि दुधापासून बनवलेली पांढरी मिठाई अर्पण करा. तसेच लक्ष्मी देवीचे कनकधारा स्तोत्र वाचा. त्यातून आर्थिक लाभ होण्याची शक्यता निर्माण होते. या दिवशी पांढऱ्या वस्तूंचं दान करणं देखील खूप शुभ मानलं जातं. तुम्ही दूध, तांदूळ, पांढरं पांढरे वस्त्र, सुगंधी वस्तू, सौभाग्याच्या वस्तू दान करू शकता. या उपायामुळे अचानक धनलाभ होऊ शकतो असे सांगितले जाते. माघ पौर्णिमेचे महत्त्व पौराणिक मान्यतेनुसार माघ महिन्यात देवता मानवी रूप धारण करतात आणि स्नान करतात, दान करतात आणि प्रार्थना करतात. त्यामुळे या दिवशी प्रयागमध्ये गंगेत स्नान करणं अत्यंत शुभ मानलं जातं. याद्वारे मनुष्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि मोक्षप्राप्ती होते. श्री स्वामी समर्थ.